नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तर आता पुढे मालिकेमध्ये काय होतं, कारण मालिकेमधून अजून हे धक्कादायक वळण अजून सुरूच आहे. संजयच्या जीवाचा धोका काही टळलेला नसतो, परंतु देवकृपेने मात्र आता अविनाश मामा आणि अर्णव यांनी जी मदत केलेली आहे तर त्यामुळे आता म्हणजे संजयवर चांगली ट्रीटमेंट सुरू असते आणि लवकरच आता संजय या सगळ्या संकटातून बाहेर येऊन त्याची तब्येत व्यवस्थित बरी होऊन आता त्याला डिस्चार्जसुद्धा मिळणार असतो. तेव्हा मित्रांनो आता नक्की आता अर्णवच्या विरुद्ध हे खोटा व्हिडिओ प प म्हणजे पाठवून ह्या राकेशने जो धमाका केलेला आहे, आता सगळेजण अर्णव सरांनी असं का केले असेल? अर्णव सरांची तर आता यात काही चूक नाही, पण तरीसुद्धा अर्णवला या सगळ्यामध्ये का गुंतवले गेलं असेल? नक्की हे सर्व कोण करत असेल असा प्रश्न आता सगळ्यांना पडलेला आहे. म्हणून आता ही म्हणजे आपली ईश्वरी आहे, ईश्वरी मात्र आता ह्या राकेशचं जे ऐकते तो व्हिडिओ बघते, परंतु ईश्वरीचं मन आता ईश्वरीला सांगत असतं की नाही, अर्णव सर चुकीचे नाही, नक्की आपला कुठेतरी गैरसमज होतो. जे अर्णव सर आता तिच्यासमोर हे सत्य येणार असते, कारण आता अविनाश मामाने तिला सत्याचा अगदी म्हणजे अर्णव कसं आहे, अर्णव जरी तुझ्यापर्यंत आला नसेल तर त्याला त्या येण्यामागे काय कारण होते, आजीने त्याला येथे येण्यासाठी शपथ घातली होती, तरीसुद्धा अर्णवचा जीव तिकडे किती कासावीस होत होता. आणि आता हे जे काही कोणी केलेले आहे, अर्णवने एक लाख रुपये मला इकडे घेऊन पाठवले आणि तो तुला न कळत आम्ही तुला ही मदत केली, कारण आमच्यामध्ये एक माणुसकी होती. अगं ईश्वरी, तुला आज मी सत्य हे सांगतो की अर्णवचं तुझ्यावर प्रेम आहे, म्हणून अर्णव हे सर्व तुझ्यासाठी करतो. आणि तुला माहिती नसेल की अर्णवने आत्तापर्यंत कोणतंही असं वाईट कृत्य केलेले नाही. तू जसे अर्णवबद्दल गैरसमज करून घेतला ईश्वरी, हे पग मी तुला अगदी मनापासून सांगतो की अर्णवची यात काही चूक नाही, कोणीतरी अर्णवला फसवतोय. आणि हे पग जरीही संजयने अर्णवच्या कानामागे दिले असेल पण तरीसुद्धा अर्णवला त्याचा काही फरक पडलेला नाही. अर्णवने मग त्याच्या मनामध्ये रागसुद्धा धरलेला नाही. अर्णव तुला हे सत्य सांगण्याचा प्रयत्न करत आहे की राकेश कसा चुकीचा आहे. ज्या राकेशबरोबर तू लग्नासाठी तयार झालीस तो राकेश मात्र अगदी अंजली ताईचा नवरा आहे. आता हे सत्य समजल्यानंतर ईश्वरीला खूप पश्चाताप होतो. ईश्वरीला इतका पश्चाताप झालेला असतो, कारण आपण काल अगदी या राजेश शिर्केंच्या घरामध्ये जाऊन अर्णवला इतकं काही बोललो तरीसुद्धा अर्णव सरांनी सर्व काही ऐकून घेतले आणि आता आपण चुकीचे वागलो. अर्णव सरांची तर आपण मदत करायला हवी, कारण बाबांची अशी अवस्था करणारा नराधम कोण आहे? आणि अर्णव सरांची गाडी अगदी अपघात जो घडून आणला आणि हा व्हिडिओसुद्धा अगदी तयार केला, म्हणजे नक्की काहीतरी कारण कुठेतरी आहे. आता अविनाश मामा जेव्हा ईश्वरीचे डोळे उघडतात तेव्हा मात्र आता सत्याला वाचा फुटवायला सुरुवात होती. तेव्हा आता अर्णवला पोलीस अगदी पकडतात, अर्णवला पोलीस पकडतात, पण तरीसुद्धा ईश्वरीच्या मनात अगदी खंत असते. ईश्वरीला असं वाटतं की आपण कुठेतरी चुकतोय, आता कुठे चुकत आहे नक्की. आता ईश्वरी या सगळ्याचा विचार करते, परंतु आता आत्याला, ह्या यादव आत्या आहे तर तिला मात्र फक्त आणि फक्त त्या राकेशचं घेणे देणे असते. आणि आता मात्र जेव्हा अर्णव हे सर्व सांगत असतो सर्व मीडियासमोर, ईश्वरी हे बघ, जर तुझ्या मनात तुला असं वाटत असेल की ह्या सगळं करण्यामागे माझा हात आहे आणि तुझ्या मनामध्ये जर माझ्याविषयी थोडीच तरी जागा असेल तर मात्र तुझ्या मनात हे नसेल की मी तुझ्या बाबांचा अपघात करेल म्हणून, मी तुला अगदी स्पष्ट करीन म्हणजे सांगतो, मी तुझ्या बाबांची अशी अवस्था केलेली नाही, कोणीतरी मला फसवण्याचा प्रयत्न करतोय. ईश्वरी जर माझ्यावर विश्वास असेल तर तू विश्वास ठेवू शकते. तेव्हा मात्र आता ईश्वरी विचारच करत असते आणि ईश्वरी विचार करत असताना मात्र आता तेथे राकेश हा थोडासा बाजूला लपलेला असतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी हे बघ, तू ज्याला इतकं जवळ करण्याचा प्रयत्न तू करते, पण एक ना एक दिवस सत्यही तुझ्यासमोर येईल आणि त्यावेळेस खूप उशीर झालेला असेल, कारण त्या नराधमाने तुझं आयुष्य अगदी बर्बाद करण्याचं ठरवलेलं आहे. एकतर माझ्या बहिणीचं आयुष्य बद बर्बाद केले, परंतु तू तरी आता विश्वास ठेवू नकोस आणि ईश्वरी त्याच्या जाळेमध्ये अडकू नकोस. आता ईश्वरीला काही कळत नसतं. ईश्वरी म्हणते की अर्णव सर का असं बोलतात, नक्की या सर्वामागे काय असं कारण आहे, नक्की काहीतरी कुठेतरी अगदी आहे की कोण आपल्या विरुद्ध प्लॅन करत आहे आणि अर्णव सरांना सुद्धा अगदी गुंतवत आहे, नक्की काहीतरी आहे. लावण्य मॅडम तर नसेल ना? ईश्वरी आता लावण्याचा विचार करत असते, परंतु आता अविनाश मामाने जे सत्य ईश्वरीला सांगितलेले आहे, कारण आता जेव्हा अर्णवला पोलीस पकडतात तेव्हा अविनाश मामाच धावून येतो आणि ईश्वरीचे डोळे उघडतो. परंतु आता मात्र या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो असं बघणार आहोत, आता सुभद्रा आजी कितीही राकेशच्या अगदी पुढे पुढे करत आहे, परंतु जेव्हा सुभद्रा आजीसमोर सुद्धा आता आपल्या अर्णवला फसवण्यासाठी राकेश हे सर्व करतोय, हे मात्र कसे येणार आहे? त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत आणि नक्की बघत राहा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. जर काही चुकले असेल तर माफ करा. आणि चला तर आता मग आता ईश्वरी विचार करते. ईश्वरीला काही कळत नसतं, आपण काहीतरी चुकतोय, आपण अर्णव सरांना आणखीन एक ओळखण्यात चूक केली, अर्णव सरांनी आपल्यासाठी इतकं काही केले, बाबांचा जीव वाचवला, बाबांसाठी जे काही पैसे लागलेले आहेत ते पैसे दिले, मग आता हे सर्व का झाले असेल? त्यानंतर मात्र आता वल्लरीला असं वाटतं की आता मात्र आपण तिकडे हॉस्पिटलला जायलाच हवे, कारण जी मदत अविनाशने आता ह्या ईश्वरीला केलेली आहे तर त्याचं बोल मात्र आता ईश्वरीच्या घरच्यांना द्यायलाच हवे. आपण त्यांना कोणत्या हक्काने मदत करू शकतो? आपण इतकी मदत केली अविनाश मामाने, तरीसुद्धा ती ईश्वरी घरी येऊन आपल्याला इतकं काही बोललीस, अर्णवला सुद्धा खूप काही बोलली आणि आज मात्र तिने दाखवून दिलेलं आहे ती काय चॅलेंज देते. आता मी सुद्धा काही मागे हटणार नाही. म्हणून आता वल्लरी हॉस्पिटलला आलेली असते. वल्लरी जेव्हा हॉस्पिटलला येते तर तेव्हा मात्र तिच्यासमोर सुप्रिया असते. सुप्रिया आणि ती वल्लरी या दोघी एकमेकींच्या समोर जेव्हा येतात तेव्हा मात्र आता वल्लरीला खूप मोठा धक्का बसतो. आता वल्लरीला असं वाटतं की आपण इथे आलो कशाला असेल, काय गरज होती इथे आपल्याला येण्याची. परंतु जेव्हा मात्र आता वल्लरी समोर येते तर सुप्रियाला काही राहवत नाही. सुप्रिया आता लगेच समोर येते आणि वल्लरीला विचारते की आता काय गरज होती तुम्हाला येथे येण्याची. तेव्हा मात्र आता वल्लरी म्हणते की हो का, मग तुम्हाला सुद्धा इकडे येण्याची काय गरज होती? आज मात्र जी मदत तुमच्या नवऱ्याला या संकटातून वाचवण्यासाठी केलेली आहे तर ती मदत मात्र राजशिर्के कुटुंबाने केलेली आहे आणि तुम्हाला मी इतक्या दिवसापासून अगदी लांब राहण्यासाठी सांगितले होते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हो का, जर आता मी सत्य सांगितले आणि जर मी माझं तोंड उघडलं तर मात्र राजशिर्के कुटुंबातून तुमची हकालपट्टी तर होईलच, परंतु आता जे काही तुम्ही मला ऐकवण्यासाठी येथे आलात तर त्याची काही गरज नाही. आज मात्र माझे पती हे अगदी जीवन मरणा दारात म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहेत आणि आज ते जीवन मरणाशी लढत आहे आणि काय गरज होती माझ्या ह्या सुखी संसाराला अगदी म्हणजे येऊन हे सर्व सांगण्याची. आम्ही सुखी आहोत, आमच्या या पर म्हणजे संकटात आम्ही सुखी आहोत, तुम्हाला इथे येण्याची काही गरज नव्हती. कारण जे आयुष्य तुम्ही माझ्या बरबाद करायला निघाला होतात, तुमची जी दुश्मनी होती तर ती राजशिर्के कुटुंबाशी होती, परंतु तुम्ही आज अगदी माझं आयुष्य पणाला लावलं होतं, परंतु देवकृपेने मात्र माझं आयुष्य वाचलं आणि संजयने अगदी सर्व काही स्वीकारून माझ्याशी लग्न केले आणि माझा संसार अगदी सुखाचा झाला. परंतु आज मात्र तुम्हाला येथे एकूण येण्यासाठी सांगितले होते, ज्याचा स्वार्थ होता ते तर तुम्ही स्वार्थ केला, परंतु जे काही कुटुंब तुम्ही उद्ध्वस्त केलं, ज्या माणसाची काही चूक नसताना अगदी देव माणूस होता तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यावर अगदी हे त्यांच्या चरित्रावर अगदी हे शिंतोडे उडवलेस. जर हे सत्य मी आज जगासमोर आणले तर तुम्हाला अगदी काय त्या घरामध्ये सुद्धा राहता येणार नाही. स्वतःच्या अगदी कुटुंबाचा, स्वतः स्वतःच्या नंदेचा तुम्ही विचार केला नाही आणि स्वतःच्या नंदेचं आयुष्य संसार उद्ध्वस्त केला. या सगळ्याला कारणीभूत तुम्ही आहात.
आता वल्लरी आणि सुप्रिया या दोघीमध्ये खूप काही भांडण होते. तेव्हा आता ईश्वरी समोर हे सत्यसुद्धा येते, कारण आता आई आपल्याला जे सत्य सांगण्याचा प्रयत्न करत होती म्हणजे त्या तर वल्लरी मामी आहेत आणि वल्लरी मामी कशा आहेत हे आपल्याला पूर्ण माहिती आहे. तेव्हा मात्र आता सुप्रिया जेव्हा वल्लरीबरोबर बोलत असते तर ईश्वरी तेथे येते. आता ईश्वरीच्या बाबतीत वल्लरी आता आणखीन काही बोलायला सुरुवात करते, परंतु तोच मात्र आता सुप्रिया म्हणते की हे बघा, माझ्या मुलीच्या बाबतीत जर तुम्ही काही म्हणण्याचा प्रयत्न केलास तर मात्र गाठ माझ्याशी असेल, कारण माझी ईश्वरीच्या बाबतीत एकही शब्द तुम्ही असा वाईट बोलायचा नाही. जे काही आहे ते प्रत्येक शब्द हे तुमचे आहेत आणि जे पाप तुम्ही केलेलं आहे तर ते पाप जर मी आता अख्ख्या लोकांसमोर जर आणले तर मात्र सत्याला वाचा फुटेल. तेव्हा आता ईश्वरीसमोर हे सत्य येते, कारण अर्णवच्या आई वडिलांचा संसार उद्ध्वस्त करणारी वल्लरी मामी आहे. आता मात्र वल्लरीचे अगदी तोंड बंद होते, कारण वल्लरी काही न बोलता तिथून जायला निघते. परंतु आता ईश्वरी पुढे येते. ईश्वरी म्हणते की हो, आज मात्र माझ्या बाबांची अवस्था झाली तर ती अशी तुमच्यामुळे, आणि माझे म्हणजे अर्णव सरांचे जे आई वडील आहे तर त्यांचासुद्धा संसार तुम्ही उद्ध्वस्त केला, तर म्हणजे तुम्ही लावण्याशी आणि अर्णव सरांचं जे लग्न करत आहे तर ते लग्नसुद्धा मात्र तुम्ही अगदी चुकीच्या पद्धतीने केलेले आहे, कारण जे काही आहे ते केवळ आणि केवळ सगळं खोटं अगदी तुम्ही अर्णव सरांच्या बाबतीत आणि आजीच्या बाबतीत वागतात. जर अर्णव सरांना मी हे सर्व सत्य सांगितले तर मात्र तुम्हाला त्या घरातून अगदी कुठेही राहण्याची जागा मिळणार नाही. आणि आज मात्र आईमुळे जे सत्याचा उलगडा झाला तर ते कधी ना काळी अर्णव सरांना माहिती होणारच आहे. परंतु आज अर्णव सरांच्या बाबतीत जे काही हा व्हिडिओ मी बघितला तर मी अर्णव सरांना कधीही माफ करणार नाही, परंतु यामागे जर कोणी अर्णव सरांना गुंतवण्याचा प्रयत्न करत असेल तर मी नाही सोडणार. आता मात्र अर्णव सर जर यामध्ये फसवत असेल तर नक्की कोणीतरी आहे अर्णव सरांना आणि मला जे काही अगदी गुंतवण्याचा प्रयत्न करत आहे, आमच्या दोघांमध्ये दरी निर्माण करण्यासाठी हे सर्व जर कोणी करत असेल तर त्याला मी नाही सोडणार, असे आता ईश्वरी चांगलंच रा वल्लरीला धमकावते. वल्लरीची बोलती बंद होते आणि वल्लरी घाईने तिथून निघून जाते. आता घरी आल्यानंतर वल्लरीला तर खूप टेन्शन येते आणि आता नम्रता जर ह्या आकाशच्या अगदी जवळजवळ करत असेल तर आता आपल्याला थांबवायला हवे, कारण ही नम्रता जर आकाशच्या प्रेमात पडली तर मात्र आपलं सत्य काही बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, कारण आता सर्व सत्य हे अगदी माहिती झालेले आहे, अगदी सर्व काही माहिती झालेले आहे. त्यामुळे मात्र आता आपल्याला ह्या कुटुंबापासून लांब तर राहावेच लागेल आणि जर आपण त्यांच्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर मात्र आणखीन अवघड होईल. परंतु आता आजीला मात्र काहीतरी संशय येतो. आता अविनाश मामा म्हणतो की हे बघ आजी, मी तुला सर्व काही खरं सांगणार आहे, पण त्या अगोदर मात्र तुला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. तू ज्याच्यावर इतका विश्वास ठेवते तर त्यांच्यावर इतका विश्वास ठेवू नको आणि ईश्वरीच्या बाबतीत तू जे काही गैरसमज करून ठेवलेला आहे तर ते गैरसमज दूर कर. त्यामुळे आता जे गैरसमज झालेले आहे तर त्याचं अगदी सत्य समोर येईलच, परंतु त्या अगोदर मात्र तुला अंजलीचा अंजलीचा विचार करावा लागेल, कारण अंजलीचा याबद्दल तिची काही चूक नाही. आणि हे बघ, अंजलीचा जर या सगळ्यामध्ये काही चूक नाही तर आता तुला हे सत्य ऐकून घ्यावे लागेल आजी, की जे काही राकेश जो आहे तर तो राजेश आहे आणि तो आपल्याला राकेश म्हणून फसवतो आणि तिकडे ईश्वरीबरोबर तो लग्न करतोय आणि हे सगळं काही केले ना ईश्वरीच्या बाबांचा अपघात वगैरे हे सगळं काही आता ह्या राकेश जिजूने केलेलं आहे आणि त्यात म्हणजे तो आपल्या अर्णवला अडकवतोय. तर आता आजीच्या पायाखालची जमीन सरकते. आजी म्हणते की काय बोलतोस अविनाश तू हे सर्व? तेव्हा आता अविनाश म्हणतो की हो आई, हे सर्व मी खरं बोलतोय, कारण ह्या सगळ्यामध्ये आता ह्या राकेशची चूक आहे. अंजलीचा संसार वाचवण्यासाठी मात्र रा आता आपला अर्णव शांत आहे, पण तरीसुद्धा हा नराधम ऐकायला तयार नाही. अर्णवने त्याला इतकं काही समजावले पण तरीसुद्धा तो त्याचं जे काही कारस्थान आहे ते बदलत नाही आणि तो बेंगलोरला गेलो नसून तो इकडेच होता आणि त्यानेच हे सर्व घडून आणले, कारण जे C C T V footage आहे अविनाश मामाने ते सुद्धा मिळवलेले असते. आणि जो आता ड्रायव्हर आहे ज्याने राकेशला ही गाडी बनवून दिली होती आणि जी काही रा अर्णवसारखी सेम टू सेम गाडी आता जी बनवलेली आहे, जे मॉडेल त्या जो बनवणारा व्यक्ती आहे तर तो मात्र आता ह्या अविनाश मामाच्या समोर आलेला असतो. आता अर्णव जरी हा जेलमध्ये असला पण तरीसुद्धा अविनाश मामाने खूप काही प्रयत्न करून आणि ईश्वरीच्या साक्षीने ईश्वरीची साक्षीसुद्धा आता बदलून ईश्वरीसमोर सत्य आणून आता सत्याला वाचा फोडलेली असते आणि आजीला मात्र आता राग येतो. पण अविनाश मामा म्हटलेला असतो की हे बघ आई, तुला शांत राहावं लागेल केवळ आपल्या अंजली ताईसाठी. आणि हे बघ, तू जरीही लावण्या आणि अर्णवच्या लग्नाचा विचार करते पण ते चुकीचं आहे, कारण ह्या लावण्याचा सुद्धा एक ना एक दिवस चेहरा तुझ्यासमोर येणार आहे आणि तेव्हा कुठे तुझे डोळे उघडतील. परंतु अगदी जे काही लावण्याशी तू अर्णवचं लग्न करते हे चुकीचा निर्णय आहे. लावण्याने जे काही कारस्थान केलेले आहे तर आता त्यामध्ये वल्लरीची तिला साथ आहे, म्हणून वल्लरी आणि लावण्य एकत्र आहे. तर आता तू अगदी काय करायचं आहे आणि काय करायचं नाही हे तुझा निर्णय तुझा असेल, मी फक्त तुला सत्य दाखवले. तेव्हा आता आजीचे डोळे उघडतात. आजी आता स्वतः हॉस्पिटलला जाऊन ईश्वरीची माफी मागणार असते. तेव्हा मित्रांनो, असेच आता डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि जर काही चुकले असेल तर अगदी माफसुद्धा करत राहा. धन्यवाद.